पंढरपूर आषाढी यात्रेसाठी भाविकांच्या सोयीसाठी इथून गाड्या सोडण्यात आल्या होत्या. गतवर्षीपेक्षा यंदा आषाढी यात्रा चांगली झाली, भाविकांनी प्रतिसाद चांगला दिला. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये कोल्हापूर आगारामार्फत आम्ही विशेष पॅकेज टूरचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये गणपतीपुळे, मार्लेश्वर, अष्टविनायक दर्शन, 11 मारुती दर्शन, दत्तदर्शन, त्याच्यानंतर अक्कलकोट, शिंगणापूर, नारायणपूर अशा ठिकाणी ग्रुपमध्ये गाड्या देण्याचे नियोजन केलेलं आहे. यापूर्वी दिलेले आहेत. गेल्या वर्षी देखील श्रावणामध्ये अशा गाड्या दिल्या होत्या. आता देखील आम्ही ग्रुप बुकिंग चालू केलेलं आहे. लोकांचा प्रतिसाद यायला लागलेला आहे. त्या ग्रुप बुकिंगसाठी महिलांना कन्सेशनमध्ये अर्धे तिकीटमध्ये प्रवास होतो. ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा तो प्रवास अर्ध्या तिकिटामध्ये देण्याची, तसेच अमृत लोकांना देखील पूर्ण प्रवास भाडे माफ आहे. हे अशा सुविधा सर्व सगळ्यांना देऊन आम्ही ग्रुप बुकिंग देणार आहोत. तरी सर्व प्रवाशांनी याचा लाभ घेऊन जास्तीत जास्त बुकिंग करावे व आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी, अशी मी कोल्हापूर आगार प्रशासनातर्फे सगळ्यांना विनंती करत आहे. आजपासून कोल्हापूरहून शयनयान प्रवाशांच्या सेवेसाठी आम्ही मुंबई व बोरिवलीसाठी गाडी सुरू केलेली आहे. तसेच शिर्डीसाठी देखील आमचा प्रस्ताव चालू आहे. उद्यापासून शिर्डी चालू करायची असं आमचं चालू आहे. तरी या शयनयान बसचा सर्वांनी प्रवासाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. प्रवाशांनी सदर गाडीचा फायदा घ्यावा.
बोलत होतो.
आज दिनांक 30/7/24 पासून कोल्हापूर आगारामार्फत कोल्हापूर मुंबई, कोल्हापूर बोरिवली अशा दोन शयनयान बसेस चालू करण्यात आलेल्या आहेत. प्रवाशांची मागणी देखील आहे. तसेच मुंबई बोरिवली या मार्गावर उत्पन्नही चांगला असल्यामुळे या दोन गाड्या प्रवाशांच्या सोयीसाठी आजपासून चालू करण्यात आल्या आहेत. तसंच तिसरी अनेक गाडी चालू करायची आहे. त्याची अजून या गाडी यायची आहे. ती आल्यानंतर शिर्डी चालू करायचा प्रस्ताव आहे. शिर्डी जर आले तर शिर्डी देखील आम्ही बस चालू करणार आहोत. आणि सर्व प्रवाशांनी या शयनयान बसेसचा लाभ घ्यावा अशी कोल्हापूर प्रशासनाच्या वतीने विनंती करत आहे.
नव्हे, असं बाहेर गेले.
काय नाव साहेबांचं?
सांगतो.